Welcome to the new vlog friends. तर आपण आता निघालोय घरी. कालच्या व्लॉगला आपण म्हणजे इथून कंटिन्यू करतो. तर ॲक्च्युली भाव्या रडते यासाठी, कारण की पाठी तो मॅगडीचा जो हे त्याला ती घाबरायला लागले. मला ॲक्च्युली तिला बसून फोटो काढायला.
ये बुवा,
फायनली पूजाला तिचा बुवा भेटलाय. म्हणजे जेव्हा बुवाच्या नावाने भाव्याला घाबरवते तो बुवा फायनली बा पूजाला पण भेटला. आणि बा पूजा आता तीच भीती दाखवशील ना?
जाऊ बुवाकडे जाऊ, थांब दे, थांब देऊ, देऊ
हा, मी जाऊन आलो, मी जाऊन आलो भाव्याच्या बुवाकडे, मी जाऊन येतो भाव्याच्या बुवाला दाखव. गाडीची चावी काढ, चावी काढ. आलोय आपण जवळ.
देऊ देऊ
ये बेटा इकडे, बेटा इकडे, बेटा इकडे.
मस्ती कर.
हाय हाय बुवा, कसा आहे तू? हॅलो भाव्या, बघ बघ बघ, काय नाही करत बेटा बघ. अरे टच टच करायला टच.
देऊ.
ए पूजा, तशी भीती नको दाखव ना.
अरे तिला असू दे, तू चल, तू घाबरतेस खूप झालंय.
नाही पूजा, आपली पोरी अशी घाबरली पाहिजे.
अरे कशाला तरी घाबरते ती, हेच खूप झालंय. तू चल.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
देऊ देते.
ए नाही, ए बुवा, नको नको नको. पूजा यार, पूजा एक मिनिट ये ना, बस ना साईडला बस ना यार.
अरे ती घाबरते ना,
तू घाबरवतीये, ती नाही घाबरत आहे. तू त्याला हाय कर, तू त्याला हाय कर. पूजाचं म्हणणं आहे ती भाव्या ऍक्च्युली घाबरत नाही कोणत्या गोष्टींना, म्हणून ती लवकर झोपत नाही, उशिरापर्यंत जागी राहते, खेळत राहते, पडत राहते अंधारामध्ये. तर एका परीने थोडंसं हिचं बरोबर पण आहे, कारण की भाव्या अजिबात घाबरत नाही. तर ऍटलिस्ट बुवा बुवा बोलल्यावरती ती झोपून जाते घाबरून, थोडीफार घाबरून. आणि ठीक आहे, ती मोठी होईल ते समजून जाईल की काय बुवा वगैरे काय नाही तसला.
घाबरते ना, हेच खूप झाले माझ्यासाठी.
हेच खूप झालं
कोणता तरी बुवा आहे त्याला ती घाबरते. आज तो बुवा बघितलाय. देऊ बुवाकडे.
मारा मा, मी पण मी पण एका बुवाला घाबरतो. कोणता बुवा माहितीये का?
कोणता?
लाल टी शर्ट घातलेला सुकडा बुवा. बुवाला तो बुवा तो बुवा जर का जेंट्स असता ना, त्याला लय तोडलं असतं ना. लय बुक्की, पहिला तर तोंडावरच बुक्की मारली असते त्या बुवाच्या, लय त्याचं तोंड बोलता.
जर तो पोरगा असता ना, त्या पोरगाशी तू लग्नच केलं नसतस.
ते पण अरे वा, लॉजिक आहे, लॉजिक लॉजिक. हुशार झाली पूजा, हुशार झाली पहिल्यापासून आहे, पण आता जरा डोकं जास्त.
चल रे, थंडी वाजायला लागली इथे ना.
बेबी जा लवकर प्लीज, त्याला बाजूला बसून ये फक्त. पूजू जा,
बुवाला तुझं नाव सांगून येते
हा जा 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 जा, मम्मा गेली.
आणि त्या बुवाला जाऊन येऊ.
हा जा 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 लवकर, हा जा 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 जा, पटपट फास्ट.
आणू
अरे वा, चल आपण इकडून जाऊया. आले वा, काहीच नाही तेव्हा मम्मा बसली आहे त्याला बाजूला जाऊन. काय नाही गेलं, कशाला घाबरायचं?
बोलो.
थोडीफार जे हिच्या मनात भीती असेल ती आम्ही घालवायचा प्रयत्न केलाय. पूजा तिथे जाऊन बसले, तिकडे नाही जाते बेटा आपण आता परत. ठीक आहे बघा,
येतोय बुवा, येतोय.
हे
बाबूची तुझ्या पोगा कोण आहे तिथे? बुवा नाही माझ्या बाबूचा, तिथे बुवा नाही ना, मम्मा आहे माझ्या पोगीची मम्मा आहे. मम्मा सगळ्यांना कळेल, सगळ्यांना बरोबर कळेल. हा हो बाबू,
थोडस हिला झोप यावी, घाबरावं थोडस, म्हणून ते थोडीशी भीती. बाकी आपण अजिबात नाही पाहिजे की भाव्याच्या मनात कसलीच भीती पाहिजे, है ना.
चल गाडी काढ,
पण माझ्या मनात आहे ही जी भीती लाल टी लाल टी शर्टवाल्या बुवाची. तर इथेच आम्ही थांबलेलो एक छोटीशी म्हणजे एक रीलचा एक पार्ट कंप्लीट करायला. त्याचा ब्लॉग तुम्हाला म्हणजे त्याची रील पण दिसेल आणि शॉर्ट्स पण दिसेलच आपल्या शॉर्ट्समध्ये आणि इंस्टाग्रामच्या रीलवर. तर जस्ट इथे वा जिथं आम्ही सकाळी वॉक करायला येतो तिथेच ही रात्रीचा टाइम आहे बाराचा. तर इथे आम्ही काढत होतोय. तर झालं आता निघायचं.
निघायचं.
ही नव्हती तयार. मी पाठी मेट्रोच्या इथं पोलीस स्टेशन पण आहे ना, म्हणजे मेट्रोच्या इथं पोलीस उभा राहतात. माझा त्यांच्यासोबत पण एक प्लॅन होता काहीतरी काढायचा, म्हणजे ते ओरडतील वगैरे, बट ही नको बोलते, जास्त टाइम जाईल. चला
वडिलांची रोडवरच्या.
तर रात्री आम्ही बाहेरून आलोय म्हणून पूजा भाव्याची नजर काढते. बोच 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 बेटा, तू काय बेटा, काय हे पण खाय खायचं आहे का बेटा हे? ए, ए, ए. कट मारायचं.
हा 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 त्याच्यामुळे ते ना केस वाढले तिथे एवढे एवढे केसाला, ते ह्या वरच्या केसाला असं चिपकेल.
हा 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 अरे हा, जे म्हणजे अगोदर मी असं की हेअर कटिंग करायला गेल्यावरती अशी एक लाईन यायची जी इथून अशी जायची, तर ते केस त्याच्यावरती रिग्रोथ आलेत ना, ते कैची लागल्यामुळे दिसतो हा एक केस.
मग मी ते बोलते तुला असे कैचीने कापून टाक. एक नाही चार पाच केस आहेत.
हा त्या ती जी लाईन कट व्हायची ना, तर त्याला केसची जास्त ग्रोथ झाली. तर ही मध्येच टॉपिक काढलाय रात्रीच्या घरात की कैची घेऊन ते कापणार आहे. माफ कर बाई, पाया पडतो तुमच्या.
नाही तसं पण ते एक्स्ट्रा वाढलेले केस कैचीनेच कापतात आयब्रो करताना पण.
मग राहू द्या ना बाई, मी सलूनमध्ये जाऊन करतो,
अरे सलून मध्ये तिथे पाच दहा रुपये एक्स्ट्रा देण्यापेक्षा मी करते ना.
नाही पैसे द्यावे लागत एक्स्ट्रा. जबरदस्ती अशी धडपड असते. जबरदस्ती जबरदस्ती करून करून हिने दोन तीन वेळा माझ्याकडून वॅक्सिंग करून घेतले, अंडर आर्म्स इथं.
बघू जरा, बघ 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 हर्ष, ती ग्रोथ अजून तशीच आहे.
अरे हे असं म्हणजे थोडंसं चेस्टच्या परत पाठच्या, माझा पाठचा जो टॅटू आहे त्याच्यावरती त्यांनी वॅक्सिंग करवली. जबरदस्ती नको बोललो तरी त्याचे पण व्लॉग्स आहेत, टाकलाय मी आपल्या चॅनलमध्ये, नक्की भेटेल तुम्हाला बघितलं तर.
आपण करूया ना पुन्हा, मी व्यवस्थित करेन हर्ष.
तुला लास्ट टाइम मना केलाय तू मना कर नाहीये या बाबतीत तर अजिबात नाही, या बाबतीत अजिबात नाहीये, या बाबतीत नाही, नको.
तुला माझ्यावर भरोसा नाहीये? असं नाही बोलायचं हर्ष. मग मी पण तुला बोलणार, मला पण तुझ्यावर भरोसा नाहीये.
पूजा तू काय आहे थांब नोटिफिकेशन. तू पूजा खूप जोरात असं म्हणजे स्किन उखडल्यासारखं वाटतंय यार. तुला सवय असेल पूजा, मला नाही, मला नाही पाहिजे.
अरे हर्ष, हर्ष तू काय मग काय काय तू हे करतो, दादागिरी करतो.
नाही अंगावरती ऍक्च्युली आहेत थोडा माझ्या पा- म्हणजे अंगावरती थोडं पाठीवरती वगैरे हातावरती येतात, दाट केस येतात.
थोडे नाही, खूप आहेत.
कसं, कारण की मी स्को कॉलेजमध्ये पण होतो तेव्हा बॉक्सिंग खेळत होतो ना, तेव्हा मग दाढी पण अशी शेप पूर्ण क्लीन शेप ठेवावं लागत होतं. हातावरचे केस बिस इथून मी काढत होतो, शेविंग करत होतो डायरेक्ट. क्रीम पण अवेलेबल असायची, हेअर रिमूव्हर क्रीम, पण ती लावल्यावरती स्किन डार्क पडायची, म्हणून मी डायरेक्ट शेवरनी क्लीन करायचो, क्लीन शेप. म्हणजे बाउट बिउट असेल बॉक्सिंगची तर अंगावरती केस नाही पाहिजे तोंडावर वगैरे, म्हणजे आहेत काही रूल्स त्याचे बॉक्सिंग बाउट होते त्याच्या अगोदरचे. मी पूर्ण असं केस विस काढून जायचो, तर त्यामुळे दाट दाट केस उगवलेत बॉडीवरती कुठे, म्हणजे या म्हणजे काही ठिकाणावरती दाट केस उगवलेत जे मी शेविंग करत होतो ते. तर ते ही बोलते ते आता आपण वॅक्सिंगने काढूया, म्हणजे केस के का हम्म.
अरे कोण जे बघत असतील ना त्यांना माहिती असेल, वॅक्सिंग वॅक्सिंग केल्याने ना ग्रोथ कमी होते हर्ष.
काय मी केस शेविंग केलंय? हा अगं बाई पण नाही पाहिजे ना ग्रोथ.
तेच पण कशाला पाहिजे?
मला नको पूजा ते यार, तुला समजतंय पेन होतं त्यांनी. एकतर लास्ट टाइम हिला करू दिलं तर मी वॅक्सिंग केलं अंडर आर्म्स, तर थोडंसं ना ब्लिडिंग पण झालं, म्हणजे स्पोर्स ओपन झालं लागे.
अरे ते एकदाच पेन होत.
मी हिला म्हटलं पूजा नको, ही मला सांगत पण नव्हती ब्लिडिंग झाले. ही जेव्हा ते टिश्यू पेपरने का कशाने तरी क्लीन करायला लागली ना ते पावडर लावून, तेव्हा मला थोडंसं टिश्यू पेपर घेताना रक्त थोडंसं दिसलं. मी म्हटलं पूजा ब्लिडिंग होते, ती बोलली नाही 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 बस बस बस. मी जबरदस्ती उठलो आणि मग आरशात बघितलं तर थोडीशी ब्लिडिंग होत होती, पोर्स ओपन झाल्यासारखं थोडं थोडं.
अरे ते होतं सारखं केल्याने ते कमी होतं हर्ष. तू आता आता करशील सात आठ महिन्याने येशील करायला, मग तसंच होणार ना हर्ष.
ठीक आहे, टॉपिक इथे क्लोज करू, कारण की मला नाही मला नाही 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 मला नाही मला नाही मला नाही
नाही नाही, टॉपिक क्लोज नाही, टॉपिक क्लोज नाही. मला नाही ना, मी करणार नेक्स्ट टाइम करणारच आहे पुन्हा मी.
मी ठेवणारच नाही अंगावरती केस, थोडा पण उगवला मी ट्रिमरनी किंवा शेविंग करून मी डायरेक्ट उडवून टाकेल.
असं नसतं करायचं हर्ष.
मी तुझ्यासाठी केसच नाही ठेवणार. <laughs> म्हणून मी इकडं पण जे इकडचा पण टॅटू आहे, मी ह्याच्यावरती पण केस काढून टाकलेत, दिसतंय का व्हिडिओमध्ये दिसतंय?
दिसतंय दिसतंय.
इकडचा पण जो टॅटू आहे तो पण मी असा पाठच्या पाठी हात फिरवून काढून टाकला, कारण की मला माहिती हिला दिसला ना की डायरेक्ट मला जबरदस्ती बसवेल, चल वॅक्सिंग करूया वॅक्सिंग करूया. ठेवणारच नाही मी.
अरे मला वाटतं की माझा नवरा जरा चांगला दिसावा.
<laughs> खोटारडी एक नंबरची.
नाही वाटत का चार चौघामध्ये जरा चांगला दिसावा? हा, लोक जे बोलतील, लोक जे बोलतील ना, मला माहितीत लोक बोलतात का रे काय तुझ्या नवऱ्याची दाढी.
चार चौघांचं ऍक्च्युअल मध्ये चांगला दिसणार
माझ्या तर ऑफिसमध्ये तुला काय म्हणतात माहिती का, दाढीवाला माणूस.
आहे मी, मला इतरांशी पण हाय चांगलं आहे, पण जी माझी वाईफ आहे.
ओ my God Bhavya,
बेटा तू कुठून घेतलं?
डब्यामधून घेतलं म्हटलं तुम्ही.
पुरे डब्बा इथपर्यंत ओढून आणला.
आणि
माझ्याकडे तू आहेस, माझ्याकडे माझी मुलगी आहे, तुमच्या दोघींनाही काही प्रॉब्लेम नाही माझ्या केस असण्याशी, मग मला काही <laughs> म्हणून मी आहे तसंच बरं आहे.
मला प्रॉब्लेम हाय, मला प्रॉब्लेम हाय, मोठा प्रॉब्लेम आहे, मला प्रॉब्लेम आहे.
आता झोप लवकर, सकाळी उठायचंय, कामाला जायचंय.
हे बघ.
हब मॉलमध्ये बसलेलो आम्ही, तर तिथे मॅकडी मध्ये बसलेलो ना, तर जोर जोरात मम्मी मम्मी ओरडत होती. किती हिला लाज वाटत होती, सगळ्यांपुढे ओरडते म्हणून. हा, आणि बोलते मला मम्मी मम्मी आवाज नाही देत.
अरे जोर जोराने ओरडत होती ती.
तर साडेसहा होत होते सकाळचे. पूजाला ॲक्च्युली जास्त खोकला येत होता पहाटे पहाटे, तर जस्ट तिथे काहीतरी काढा बनवते, म्हणजे ती पण पिल आणि मी पण पिल, म्हणजे खास करून तिच्यासाठीच आहे. बाहेर तर हलक्या फुलक्या गाड्या चालू झाल्यात. डॉक्टरकडून आल्यानंतर काही एक दोन दिवस खोकला आला नव्हता म्हणून आम्ही इग्नोर केला, पण आता परत कालपासून पुन्हा खोकला येऊ लागला. तर आता मी रात्री मॅगडीमध्ये गेलो होतो काल, तर फ्रेंच फ्राईज वगैरे थोडं जास्त खाल्ले, तर I hope so त्याच्यामुळे हे नसेल. नाही, हनी, काळी मिरी आणि हल्दी. तू का तू का तू का तुला तर अशी गरज आहे. एवढी काय गळ्याला चरचरणारे नव्हते, हलकंसं गरम होतं आणि हळदीची टेस्ट जास्त होते. आणि काय फरक पडेल पूजा? ग- गळ्यात काय गरम तर जाणवलं नाही.
उद्या औषधं घेऊन या हर्ष.
हो, आता जस्ट थोड्या वेळ अगोदर बघितला, टेन के सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. पूजा सकाळीच गेली ऑफिसला, आम्ही आता सुटलो, जरा उशिरा उठणं झालं कारण की रात्री झोपलो पण उशिरा, व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत. तर दीड वाजले, आता दोन वाजत आलेत. तर पूजाला फोन केलाय. हॅलो पूजा, थांब एक सेकंड.
हा बोल.
पूजा, टेन के सबस्क्रायबर्स पूर्ण झाले यूट्यूबवरती.
Congrats congrats.
Congrats पूजा, खूप मोठा माइलस्टोन.
पार्टी तो बनती है.
हा
पार्टी तो बनती है.
हा मग दे की पार्टी, मी कधी नाही बोललो, दे मला.
चालेल, देते.
ये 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 संध्याकाळी ये लवकर जमलं तर आपण काहीतरी करू छोटंसं.
हा, ठीक आहे, चालेल.
ओके. हा, आता भाव्याला आंघोळ वगैरे घालून घेऊ, तिला जेवण भरवून घेतलं आणि बस आता हा ब्लॉग एडिट करून अपलोड करेल मी अर्धा एक तासातच. येस फ्रेंड्स, खूप म्हणजे रिअली फार खुशी होते, दहा सबस्क्रायबर दहा हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले यूट्यूबवरती आपले. मनापासून thanks for the support friends. I hope so की अजून पुढे जाता जाता जितकं पण आपण माइलस्टोन अचीव्ह करत जाऊ त्या सगळ्यांमध्ये तुम्ही आपल्यासोबत असाल आणि आम्ही असंच एंटरटेन पण करत राहू, प्लस अजून इम्प्रूव्ह करत राहू. जे पण काय मिस आउट होतं आमच्याकडून ते फुलफिल करत राहू, त्या गोष्टी स्वतःला इम्प्रूव्ह करत राहू. आणि thanks, तुम्ही जेवढं पण क्रिटिसिझम पण भेटत आलं कमेंटमध्ये त्याच्या त्या आपण इम्प्रूव्ह करत जाऊ, त्याच्यामुळे शिकायला पण भेटले बरं, कारण की काय इम्प्रूव्ह झालं पाहिजे आपल्यामध्ये. आणि नो हेट्स. आणि जितक्या पण सपोर्टिव्ह कमेंट्स आहेत, खूप साऱ्या सपोर्टिव्ह कमेंट्स आहेत, मोठमोठ्या कमेंट्स येतात, मनापासून thank you friends. वाचून इतकं बरं वाटतं ना की जेव्हा कोणी सांगतं की पूर्ण व्लॉग्स बघितले स्टार्टिंगपासून, ह्या त्या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्यातली छोटी कमेंट पण येते ना, फार बरं वाटतं. त्यांनी खूप एकदम असं नाही का सपोर्ट एकदम म्हणजे एकदम फार एकदम मोटिवेटेड फील करून देता तुम्ही, त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर संध्याकाळी बघू काय करता येईल, छोटंसं का होईना. जसं पण एक गोष्ट आहे की उद्या सहा फेब्रुवारी आहे. उद्या आमच्या लग्नाला ए लग्नाला किती वर्ष पूर्ण होतात आहे? दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, चार वर्ष पूर्ण होतात आहे उद्या सहा फेब्रुवारीला. तर बघू उद्याचं काय जमतंय करायला. माझ्या डोक्यात प्लॅन आहे काहीतरी, पण बघू पूजा त्यासाठी परमिशन देते की नाही. तेव्हा ही इथं कोपऱ्यात जाऊन बसले. हां, असंच प्रेम राहू द्या friends. We really appreciate it. Thank you so much for watching. Take care. Bye bye.